काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्री महाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक अनुग्रहित भक्त श्री चैतन्य विनायक हरचिरकर, राहणार पुणे यांना श्रींचे आलेले अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. चैतन्य दादा सांगतात, श्रीराम. खूप वर्षांपूर्वी माझ्या पहिल्या इंटरव्ह्यूचे सर्व श्री महाराजांनीच घडवून आणले असे म्हटले तरी हरकत नाही. घरून माझ्या पहिल्या इंटरव्ह्यूच्या ठिकाणी बसमधून जातानाचा हा माझा अनुभव आहे. वस्तुतः कितीही प्रयत्न करूनही मला नोकरीचा कॉलच येत नव्हता. शेवटी भक्तवत्सल महाराजांनीच टाइम्स ऑफ इंडियामध्ये काही जॉब ओपनिंग पाठवली म्हणा ना. कधीही टाइम्स न वाचणारा मी, अरे टाइम्स तरी वाचत जा असे एका मित्राच्या सांगण्यावरून नेमका त्या दिवशीचा तो पेपर वाचला आणि नेमके जॉब ओपनिंग दिसली. लगेच अप्लाय केला व कॉल देखील केला. इंटरव्ह्यूला जायच्या दिवशी श्री महाराजांना प्रार्थना करत म्हणालो, माऊली माझ्यासोबत सतत रहा. इंटरव्ह्यूमध्ये काय सांगायचे आणि काय नाही हे सर्व तुम्हीच बघा. घरून निघालो. बस मोकळीच होती. मी बसलो, जप सुरू केला आणि काय गंमत, अगदी माझ्या शेजारीच माझ्याच सीटवर मस्त भरजरी कफनी घालून माझे महाराज बसले आहेत असे मला जाणवले. सुरुवातीला आपल्याला झालेला हा भास असावा, भ्रम असावा असे समजून दुर्लक्षही केलं. पुढील मार्गक्रमण करता करता बस अक्षरशः पूर्ण भरली, पण अगदी शेवटच्या स्टॉपवर जाईपर्यंत माझ्या शेजारची सीट खालीच राहिली. एक काकू येऊन बसतच होत्या, पण जसं काही कोणी सीटवर बसलं आहे असं वाटल्याने अर्धवट बसलेल्या उठल्या.
इंटरव्ह्यूच्या ठिकाणी माझा नंबर रात्री साडेनऊ वाजता आला. मला वाटले, इंटरव्ह्यू घेणारे आता थकले असतील, माझा नंबर शेवटचा आहे तर काही विशेष होईल असे वाटत नाही. परंतु इंटरव्ह्यू चांगला झाला व श्रीकृपेने अचानक मला तेरा दिवसांनी तुम्ही सात दिवसात जॉईन व्हा असा कॉल आला. अशा तऱ्हेने दयासिंधू श्रींनी माझ्या उपजीविकेचा भार स्वतःच्या शिरावर उचलला. श्रींच्या प्रेमाचा आणखीन एक अनुभव सांगायचा म्हणजे कॉलेजला असताना हॉस्टेलमध्ये दर गुरुवारी दिवसभर इलेक्ट्रिसिटी नसायची. रात्री साडेदहा अकरा वाजता यायची. त्यामुळे मी साधारण नऊ वाजताच झोपायचो. एके दिवशी असेच जप करत करत लवकर झोपलो व मध्यरात्री एकदम माझ्या कानात कोणीतरी बाळ उठ, लाईट लाव, कानाजवळ विंचू आहे असे बोलण्याचा आवाज आला. मी झोपेतूनच खडबडून कसा जागा झालो ते माझे मलाच समजले नाही व मी लाईटचे बटन दाबले. त्यावेळी लाईट आलेले होते. बघतो तर काय? खरंच माझ्या उशीवर एक विंचू होता. अशा तऱ्हेने भक्तवत्सल श्री महाराजांनी मला नोकरी तर मिळवून दिलीच व इंटरव्ह्यूला जाण्याच्या प्रवासात स्वतः सतत माझ्या बरोबर असल्याचे दाखवून देऊन जणू अरे मी तुझ्या पाठीशी आहे, काही घाबरू नकोस असेच सुचवले. तत्पूर्वी हॉस्टेलमध्ये असताना देखील अगदी माझ्या कानाशीच असलेल्या विंचवापासून माझे रक्षण करून त्यांच्या ममतेची, वात्सल्याची साक्षच दिली. श्रीराम समर्थ. साधकजन हो, चैतन्य दादांच्या आईच्या आजोळपासून त्यांच्या घरात श्री महाराजांची उपासना आहे. तिथूनच हा दिव्य वारसा त्यांना लाभला असून केवळ इयत्ता नववीमध्ये असताना श्रीकृपेने त्यांना श्रींचा अनुग्रह प्रसाद प्राप्त झालेला आहे. बालपणापासूनच श्रींच्या प्रेमाचे बाळकडू पाजले गेलेले असल्यामुळे चैतन्य दादांचे श्रींवर अतोनात प्रेम आहे व म्हणूनच श्रीच आपल्या घराचे कर्तापुरुष आहेत या भावनेने त्यांनी त्यांच्या नोकरीसंबंधीचा प्रश्न त्यांच्यावरच सोपवला. दयासिंधू श्रींना तरी आपल्या लेकराचे दुःख कसे पाहवेल? खूप दिवस नोकरी न लागल्याने हताश झालेल्या चैतन्य दादांच्या हाकेला श्री महाराज धावून आले व त्यांनी टाइम्स ऑफ इंडियामध्ये आलेली नोकरीसंबंधीची माहिती एका मित्राकरवी दादांच्या निदर्शनास आणून देऊन पुढे त्यांना ती नोकरी मिळवून देखील दिली. दादा इंटरव्ह्यूला जाताना घडलेली महत्त्वाची गंमत अशी की श्री त्यांच्याबरोबर होते, नव्हे नव्हे अगदी त्यांच्याच सीटवर त्यांच्या बाजूलाच बसलेले होते व याची प्रचिती दादांना आली देखील.
घरून निघताना चैतन्यदादांनी श्रींना प्रार्थना केली होती की माझ्या सतत बरोबर राहा आणि अगदी असेच घडले. संपूर्ण प्रवासात पूर्ण बस भरत गेलेली असताना देखील चैतन्यदादांच्या सीटवर त्यांच्या बाजूला कोणीही बसले नाही. जणू तेथे इतर लोकांना कोणी बसलेले दिसत असावेत, जाणवत असावेत. अर्थात श्रीच तेथे बसलेले असल्यामुळे हे सर्व घडत होते. अहो ही आहे करुणासिंधू श्रींच्या अस्तित्वाची जाणीव आपल्या भक्तांसाठी, लेकरांसाठी, बाळांसाठी. आपल्याला त्यांच्यावर सर्व सोपवता आले, सर्व भार टाकता आला, खरी शरणागती साधली की हे असे अनुभव येत असतात. संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या दृष्टिकोनातून खरा शरणागत भक्त कसा असतो? जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, चालविसी हाती धरुनिया. या भावनेने श्री सतत माझ्याबरोबर आहेत, ते माझी प्रत्येक गोष्ट पाहत आहेत, माझ्या प्रत्येक कृतीवर, विचारांवर त्यांचे लक्ष आहे. कधी आईच्या ममतेप्रमाणे, कधी वडिलांच्या धाकाप्रमाणे, तर कधी आजोबांच्या वात्सल्याप्रमाणे. अशी निष्ठा बाळगणारा व माझी प्रत्येक गोष्ट मी त्यांना सांगणार, सुख असो वा दुःख, कारण मी त्यांचे लेकरू आहे, बाळ आहे, मुलगी आहे, मुलगा आहे, सून आहे, नात आहे, जिवलग आहे, सखा आहे, अशा भावनेने त्यांचा सतत निरंतर सहवास उपभोगणारा असा खरा शरणागत भक्त देवाचे लाडके बाळ असतो. याचेच वर्णन करताना तुकोबांच्या स्वर्गीय वाणीतून दिव्य शब्दसुमने प्रसवतात ती अशी. जाऊ देवाचिया गावा देव देईल विसावा, देवा सांगो सुख दुःख देव निवारील भूक. घालू देवासीच भार देव सुखाचा सागर, राहू जवळी देवापाशी आता जडोनी पायासी. तुका म्हणे आम्ही बाळे या देवाची लडिवाळे. असो. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.